Nashik जिल्ह्यातील गोवर्धन ग्रामपंचायत येथील सुला वाईन्स परिसरात असलेल्या मेट भुजबळ नॉलेज सिटी येथे एका शिक्षण संस्थेतील शिक्षकाने विद्यार्थिनीवरती छेडछाड केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. संशयित आरोपी शिक्षक आशिष शेवकर, वय वर्ष सत्तावीस, जो आर्किटेक्चर आणि इंटेरियर डिझायनर या विभागात कार्यरत आहे. याने तीन वर्षापासून एका विद्यार्थिनीचा छळ सुरू ठेवला होता. त्यानंतर त्रासाला कंटाळून विद्यार्थिनीने हा प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितल्यानंतर तिचा भाऊ शिक्षकाला जाब विचारण्यासाठी गेला. मात्र या चर्चेचे रूपांतर वादात होऊन शिक्षकाने मुलीच्या भावाला मारहाण केली. हा प्रकार वाढत जाता शिक्षकाचे आई वडीलही घटनास्थळी आले आणि गाडीतून कोयत्याकडून विद्यार्थिनीच्या भावाच्या डोक्यात हल्ला केला. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून माहिती मिळताच नाशिक पोलीस अधीक्षक, ग्रामपंचायत सरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत आरोपी शिक्षक व त्याच्या कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे गावातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी आणि आरोपीवरती कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली आहे. Maharashtra twenty four news channel, Nashik.